नमस्कार, Express Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज जे काही सरकारमध्ये विरोधी पक्ष असेल, सरकार असेल, यांच्यामध्ये समन्वय जरी नसलं तरी एक ज्या पद्धतीने आज प प्रणिती शिंदे ज्या सोलापूरच्या खासदार आहेत, त्यांनी ज्या पद्धतीने आज वक्तव्य केलं की हे सरकारचा सिंदूर ऑपरेशन ऑपरेश सिंदूर ऑपरेशन नव्हतं, ते एक सरकारचा तमाशा होता. ह्या अर्थाने मला प्रणितीताई यांना सांगायचं आहे की ताई, तुम्ही खऱ्याच अर्थाने ते चुकलात बोलताना. ज्या जवानांनी आपल्या स्वतःची जीवाची बाजी लावून, ज्या जवानांनी स्वतःची स्वतःच्या सर्व घरादाराला उघड्यावरती सोडून जे सुट्ट्यावरती आलते त्यांनी सर्व काही सोडून, ज्यांचं काहींचं स्वतःचा विवाह झाला होता तो सर्व सोडून जे जवान त्या ऑपरेशनसाठी, त्या देशाच्या संरक्षणासाठी गेले होते, ज्या जवानांनी आपली जीवाची पर्वा न करता हे सिंदूर ऑपरेशन हे सक्सेस केलं, ते तुम्ही सरकारचं आणि तुमचं काय असेल ते तुमचं तिकडे भटपडू, ह्याच्याबद्दल देणं घेणं नाही, परंतु ज्या अर्थी तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं, हे वक्तव्य सरकारचं नाही किंवा सरकारवरती तुम्ही चिखलफेक केली, सरकारला ह्याचं आज बोलतील उद्या विसरून जातील, याच्यावरती उत्तर देतील, परंतु ते जे जे जवानांनी ते सक्सेस केलं त्या जवानांच्या घरच्यांबद्दल तरी तुम्ही कुठेतरी थोडी सहानुभूती बाळगायला हवी होती. कारण त्या जवानांनी स्वतःच्या जीवाची पर्वा लावून, स्वतःची जीवाची पर्वा न करता ते सिंदूर ऑपरेशन सक्सेस केलं आणि जे पाकिस्तान वळवळ करीत होतं, जे पाकिस्तान ज्या पाकिस्ताननी आपल्याच देशामध्ये येऊन जो हल्ला घडवला होता पहलगाम, हा हल्ला आजही विसरले नाहीत. महाराष्ट्रातले कित्येक होते, महाराष्ट्रातलेच नव्हे तर सबंध देशामधले भरपूर होते. ह्या एवढ्या लोकांना त्यांनी मारलं आणि त्याचाच उत्तर म्हणून सिंदूर ऑपरेशन शा शासनाने राबवलं. हे सिंदूर ऑपरेशन राबवत असताना त्या जवानांनी आपल्या स्वतःची जीवाची बाजीनं बाजी लावली आणि ते सक्सेस केलं. तुम्ही ह्याची तरी कुठेतरी पर्वा ठेवा, कारण आपला एक जवान त्या सीमेवरती लढतोय, तो ह्या देशातलाच, ह्या आपल्या महाराष्ट्राचा देशातला जवान आहे. तो जवान जरी असला तरी एक आपल्यासारखा एक माणूस आहे. तो स्वतःचा जीव मुठीत धरून दररोज पाकिस्तानसारख्या पाकिस्तानला दररोज तोंड देतोय, येणाऱ्या संकटांना देश येणाऱ्या संकटापासून देशाला वाचवतोय, ह्याचे कुठेतरी तुम्ही भान ठेवलं पाहिजे बोलताना. सरकारमध्ये आणि तुमचे जे काही समन्वय नसेल ते नसेल, अवश्य असेल, एकमेकात चिखलफेक करणे हे तुमचं रोजचंच चाललेलं आहे. परंतु ज्या व्यक्तीने ह्याच्यासाठी खऱ्या अर्थाने कष्ट घेतलं त्या व्यक्तीचं कुठेतरी भान ठेवा. बोलताना थोडं वक्तव्य करताना चांगल्या पद्धतीचं करा, कारण आपल्यामुळे कुणावर तरी त्यांच्या घरच्यांवरती म्हणा किंवा त्या जवानांच्या जवानावरती कुठेतरी दुःख कुठेतरी एक दुःख वाटेल, त्यांच्या कुठेतरी एक केलेल्या कामाचे खेद वाटेल, अशा पद्धतीचं वक्तव्य करणं प्रणितीताई हे तुमच्यासाठी खूप वाईट आहे. आणि ज्या पद्धतीने भारताने ते सिंदूर ऑपरेशन सक्सेस केलं, ते जवानांनी सक्सेस केलं, ते मीडियामध्ये काही दाखवलं असेल, त्यांची टी आर पी वाढवण्यासाठी त्यांनी दाखवण्याचं काम केलं, नंतर त्यांची ही नाचक्की झाली, त्याबद्दल हे लोकांनी पाहिलं, परंतु खऱ्या अर्थाने ते सिंदूर ऑपरेशन सक्सेस झालं म्हणून आज कुठेतरी पाकिस्तानला पळती भुई सपाट झाली. शेवटी पाकिस्तान गुडघ्यावरती टेकलं, पाकिस्तानला नाक घासवण्याची पाळी आली. आणि जे कुरापती पाकिस्तान करत होतं त्या कुरापती पाकिस्ताननी आज सध्याच्या घडीला तरी त्या बंद केल्या आणि कुठेतरी आपल्या जवान आणि भारत देशातील नागरिक आहेत हे कुठेतरी आता शांततेमध्ये आहे. आणि जे पाकिस्तान वेळोवेळी कुरापत करत होतं त्या कुरापत कुरापतीला सडेतोड असं प्रतिउत्तर भारतातील जवानांनी दिलं. ह्याच्यासाठी खऱ्या अर्थाने जेवढी शाबासकी द्यावी त्यांना तेवढी कमीच आहे. आणि प्रणितीताई असतील, भले कोणतेही खासदार असतील, हे वक्तव्य करत असताना कुठेतरी आपला एक जवान या देशासाठी लढतोय ह्याचं कुठंतरी भान ठेवलं पाहिजे. आणि आपले वक्तव्य करताना हे भान ठेवून वक्तव्य करा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.